आज आपण मसूर डाळीपासून अगदी चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. जेव्हा घरात भाजीला काहीच अवेलेबल नसेल तेव्हा तुम्ही ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता, तसेच दहा मिनिटांमध्ये अगदी झटपट अशी बनवू शकता. टिफिनसाठी देखील अगदी उत्तम पर्याय आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. तर आपल्याला अगोदर ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर आपण ही डाळ व्यवस्थित अशी धुवून घेऊया, कारण डाळ प्रिझर्व करण्यासाठी यामध्ये केमिकल्स वापरले जातात, त्यामुळे आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया. यानंतर कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झालेली आहे. यामध्ये दीड पळी तेल टाकायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरे छान असे तडतडले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात, त्याचबरोबर ठेचलेला लसूण घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. कांदा आपल्याला अगदी लालसर असा होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. अधूनमधून आपण सतत परतवून घेऊया, जेणेकरून कांदा करपणार नाही. यामध्ये मी लसूण ठेचून घातलेला आहे. हवं असेल तर तुम्ही लसणाची पेस्ट देखील ॲड करू शकता. तर बघा, इथे कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटो देखील तेलामध्ये आपण परतवून घेऊयात. तर हे टोमॅटो पटकन शिजण्यासाठी यामध्ये आपण मीठ टाकूयात, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये पटकन शिजेल. टोमॅटो आपल्याला अगदी मऊसूत असा होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर बघा, छान असा इथे टोमॅटो मऊसूत झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूयात एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळं तिखट म्हणजे आपला घरगुती मसाला आणि एक चमचा मटण मसाला मी यामध्ये घातलेला आहे आणि सर्व मसाले व्यवस्थित परतवून घेतले. त्यानंतर यामध्ये किंचित अशी हळद घातलेली आहे. मिक्स करून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली डाळ यामध्ये टाकली आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. सर्व एकजीव असे करून घेतलेले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. अगोदर देखील आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे अंदाजाप्रमाणे मीठ टाकायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, मिक्स करून घेऊया आणि आता डाळ शिजण्याकरता यामध्ये पाणी टाकूयात. तर ही डाळ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची बनवायची आहे, जराशी लपलपीत बनवायची आहे, त्यामुळे एक ग्लास पाणी यामध्ये टाकलेले आहे. आता आपण ही डाळ मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता की भाजीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे किंवा लो करायचा. तर बघा, इथे मस्तपैकी डाळ आपली शिजत आलेली आहे. बघू शकता डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे. आणखीन दोन मिनिट आपण ही डाळ शिजवून घेऊयात.
तर बघा, यामधली डाळ व्यवस्थित अशी शिजलेली आहे. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. दहा मिनिटांमध्येच ही भाजी झटपट तयार होते. टिफिनसाठी देखील सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही झटपट बनवू शकता. तर बघा, याला रंग देखील अगदी सुरेख असा आलाय. मस्त तरीदार अशी आपली ही भन्नाट भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता, तसेच भातासोबत देखील अगदी मस्त लागते. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चलो बाय बाय.